डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मागास स्पर्धा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेवीस जुलै दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आरक्षणांच्या मागणीची जी चढाओढ लागलेली आहे त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मागास स्पर्धा. विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे. विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे. प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे याड आहे. प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे ॲड आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे. विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे आणि प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे ॲड आहे. प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे याड आहे. मागास व्हायचे याड आहे. याड अर्थात वेड. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. मागास व्हा अति मागास व्हा, मागास व्हा अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. मागास व्हा अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. मागास व्हा अति मागास व्हा, मागास व्हा अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. मागास व्हा अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. पुन्हा एकदा आजची संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मागास स्पर्धा. विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे.
विकसनशील देशात आरक्षणाचे फॅड आहे, प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे याड आहे. प्रगत लोकांना सुद्धा मागास व्हायचे याड आहे. मागास व्हा, अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. मागास व्हा, अति मागास व्हा, पण माणुसकी मात्र सोडू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. ज्यांचे पोट भरलेले आहे त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. त्यांनी इतरांचे ताट ओढू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मागास स्पर्धा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.